panhala तालुक्यातील कोतोलीपैकी मानेवाडी इथं बबऱ्याप्रेमी ग्रुपतर्फे चिखलगुठ्ठा स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेत आबाजी माने यांच्या बैलजोडीनं प्रथम क्रमांक पटकावला. एकापेक्षा एक नामवंत बैलजोड्यांनी स्पर्धेत सहभाग घेतल्यानं चिखलगुठ्ठा स्पर्धा शौकीनांना चित्तथरारक लढती पाहायला मिळाल्या. स्पर्धा पाहण्यासाठी चिखलगुठ्ठा शौकीनांनी मोठी गर्दी केली होती. ग्रामीण भागात शेतीची कामं आटोपली की शेतकऱ्यांना बैलगाडी धावणे, चिखलगुठ्ठा स्पर्धेचे वेध लागतात. बैलजोडी स्पर्धेवरील बंदी उठल्यानं शेतकऱ्यांना चालना मिळावी या हेतूनं panhala तालुक्यातील कोतोलीपैकी मानेवाडी इथं बबऱ्याप्रेमी ग्रुपतर्फे भव्य चिखलगुठ्ठा स्पर्धा घेण्यात आल्या. 1-2 सेकंदात होणारी चित्तथरारक चुरस पाहताना उपस्थितांच्या अंगावर शहारे येत होते. आबाजी माने यांच्या बैलजोडीनं प्रथम क्रमांक मिळवून बाजी मारली, तर दुसरा क्रमांक सागर पोवार यांच्या बैलजोडीनं पटकावला. तृतीय क्रमांक शिंदेवाडी इथल्या बैलजोडीनं मिळवला. स्पर्धेत एकूण 20 बैलजोड्यांनी सहभाग घेतला होता. पहिल्या 3 क्रमांकासह एकूण 10 क्रमांक काढण्यात आले. विजेत्यांना बक्षिसांचं वितरण महेश पाटील, उद्योजक संदीप आळवेकर, सज्जन पाटील, संदीप गुरव, रामजी पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. स्पर्धेचं आयोजन लखन माने, सागर माने, दीपक माने, पांडुरंग माने, किरण माने आणि गणेश माने यांनी केलं होतं. स्पर्धा पाहण्यासाठी पंचक्रोशीतील शौकीनांनी मोठी गर्दी केली होती.